या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
काही घटना या सुन्न करणाऱ्या असतात. त्या घटना समजल्यानंतर लोक इतक्या क्रूरपणे कसं वागू शकतात असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. पण तरीही अशा घटना सातत्याने समोर येत असतात. विशेष म्हणजे एखाद्या कुख्यात गुंडाने मारहाण किंवा हत्या केल्याची घटना वेगळी, पण जी लोक सर्वसामान्य आहेत ते देखील आपल्या स्वार्थासाठी जेव्हा जीव घेण्यापर्यंत जातात तेव्हा त्यांच्यातील विकृती समोर येते. पण अशी लोकं पोलिसांच्या नजरेतून सुटू शकत नाहीत, ते कायद्याच्या कचाट्यातून सुटू शकत नाहीत. पोलिसांनी एका गुंतागुंतीच्या प्रकरणात केवळ कंडोमच्या आधारे कशाप्रकारे गुन्हा करणाऱ्यांचा छडा लावला होता हे सांगणारी ही कहाणी. संबंधित घटना ही गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात समोर आली होती. दोन चिमुकल्यांची हत्या करण्यात आली. ही हत्या नसून अपघात असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण पोलिसांनी घटनास्थळावरच्या काही गोष्टी पाहून संशय आला. त्यावरून त्यांनी तपास केला आणि मोठा उलगडा झाला. पोलीस तपासातून जी गोष्ट समोर आली ते पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. आरोपी असं कृत्य करू शकतात का असं कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण त्यांनी ते भयानक कृत्य केलं होतं. ही घटना राजस्थानच्या जैसलमेर इथली आहे. आठ वर्षांचा मोहम्मद हसनैन आणि आठ वर्षांचा मुलगा मोहम्मद आदिल हे आपल्या घराबाहेर खेळत होते. पण त्याच परिसरातील एका बंद खोलीत असलेल्या हौदात त्यांचा मृतदेह तरंगत असताना सापडला होता. यापैकी एकाच्या डोक्याला दुखापत झाली होती. सुरुवातीला दोघे हौदात बुडाले असतील असं वाटत होतं, पण पाणी फार कमी होतं, त्यामुळे हा घातपात असल्याचा संशय पोलिसांना आला. त्या माध्यमातून त्यांनी तपास केला. या तपासादरम्यान पोलिसांना एक क्लू मिळाला आणि हत्येचा उलगडा झाला. हसनैन आणि आदिल यांचे दूरचे काका आणि दूरची मावशी याच परिसरात राहत होते. दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. मुलांच्या काकाचं नाव एहसान अली असं होतं. तो सव्वीस वर्षांचा होता, तर दूरची मावशी ही वीस वर्षांची होती. तिचं नाव सोनिया असं होतं. एहसान अली यांच्या घरात एहसान आणि सोनिया हे दोघे आपत्तीजनक अवस्थेत असताना दोन्ही लहान बालकांनी त्यांना पाहिलं होतं. यावेळी आपल्या संबंधांचा बिंग फुटेल या भीतीने आरोपी काका आणि मावशी यांनी चिमुकल्यांची हत्या केली होती. हत्या केल्यानंतर आरोपींनी आपला गुन्हा लपवण्यासाठी दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह गोणीत भरले आणि समोर असलेल्या एका खाली खोलीत पाण्याच्या टाकीत टाकून दिले. पण पोलिसांनी अवघ्या बारा तासांत आरोपींचा शोध लावला. दरम्यान चिमुकला हसनैन हा पीर बक्साचा मुलगा होता, तर आदिल पीर बक्साचा लहान भाऊ शौकत खान याचा मुलगा होता. एहसान आणि सोनिया यांचे अनेक वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ते पाच ऑक्टोबरला संध्याकाळच्या वेळीला एहसानच्या रूममध्ये नको ते चाळे करत होते. यावेळी शेजारी राहणारी लहान मुलं हसनैन आणि आदिल हे खेळता खेळता घरात आली. दोन्ही चिमुकल्यांनी एहसान आणि सोनियाला नको त्या अवस्थेत पाहिलं. मुलांना अचानक खोलीत आलेला पाहून दोन्ही जण बिथरले. त्यांनी बदनामीच्या भीतीने दोन्ही चिमुकल्यांना संपवण्याचा कट आखला. एहसान आणि सोनिया यांनी दोन्ही चिमुकल्यांचा गळा आवळला आणि जीवे मारून टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी चिमुकले जीव वाचवण्यासाठी ओरडत होते. यावेळी दोन्ही जण चिमुकल्यांच्या अंगावर बसले. सोनियाने हसनैनला गळा दाबून मारून टाकलं, तर आदिल गळा दाबून न मेल्याने एहसानने घरातील लोखंडी सळईने डोक्यावर वार करत संपवलं. एहसानने केलेल्या हल्ल्यात आदिल रक्तबंबाळ झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. यानंतर आरोपींनी दोन्ही चिमुकल्यांचा मृतदेहाचा बंदोबस्त केला. त्यांनी गोणीत भरून मृतदेह समोरच्या खोलीत असलेल्या पाण्याच्या टाकीत टाकून दिले. त्यानंतर त्यांनी घरात पसरलेलं रक्त पुसून काढलं. यानंतर सोनिया आपल्या घरी निघून गेली, तर एहसानही घरातून बाहेर पडला. दुसरीकडे संध्याकाळचे सात वाजले तरी मुलं घरात परतली नाही म्हणून नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. सोशल मीडियावरही मुलं बेपत्ता असल्याची पोस्ट व्हायरल झाली. पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी संपूर्ण परिसर पाहिला. यावेळी त्यांनी परिसरातील खोली देखील पाहिली, तेव्हा तिथे टाकीत दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह तरंगताना दिसले. तसेच टाकीतील पाणी रक्तामुळे पूर्णपणे लाल झालं होतं. त्यामुळे मुलांसोबत घातपात झाल्याचा संशय बळावला. याशिवाय टाकी सहा ते सात फूट खोल होती, पण पाणी केवळ दोन फुटापर्यंत होतं. यामुळे मुलं बुडूही शकणार नाही. त्यामुळे पोलिसांना संशय बळावला. पोलिसांनी तपास सुरू असताना तो पोलिसांच्या सोबत फिरत होता. तो पोलिसांची नजर चुकवण्याचा प्रयत्न करून दुसरीकडे शोधाशोध करायला लावत होता. दरम्यान चिमुकल्यांचे नातेवाईक आक्रमक झाले. त्यांनी मृतदेह घेण्यास नकार करत आंदोलन केलं. या प्रकरणी आरोपीचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी मागणी होत होती. त्यामुळे पोलिसांवर दबाव वाढला होता. पोलिसांनी घटनास्थळी पुन्हा तपास करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिथे गवतात काही कंडोम पडलेले आढळले. त्याच्या बाजूलाच एहसानचं घर होतं. त्यामुळे पोलिसांना एहसानवर संशय आला. त्यांनी एहसानची खोली पाहिली तेव्हा तिथे रक्ताचे डाग पडलेले बघायला मिळाले. पोलिसांनी तातडीने त्या एहसानला ताब्यात घेतलं. त्याला पोलिसा खाक्या दाखवल्यावर तो भळाभळा बोलू लागला. त्याने आपला गुन्हा कबूल केला. आपलं प्रेम प्रकरण लपवण्यासाठी दोन निष्पाप मुलांचा खून केल्याचं त्याने कबूल केलं. पोलिसांनी एहसान आणि सोनिया या दोघांना बेड्या ठोकल्या.